नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पंजाब अँड सिंध बँकेमध्ये 110 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक पहिल्यासाठी आहे लोकल बँक ऑफिसर LBO, याच्यासाठी पदसंख्या 110 राहणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी इथे चालणार आहे. तर वयाची अट ही 1 फेब्रुवारी 2025पर्यंत 20 ते 30 वर्षापर्यंत चालणार आहे. तर SC व ST यांच्यासाठी 5 वर्षे सूट, तर OBCसाठी 3 वर्षे सूट ही असणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे महाराष्ट्र, अरुणाचल प्रदेश, आसाम, गुजरात, कर्नाटक आणि पंजाब हे राहणार आहे. तर याच्यासाठी फी ही जनरल, OBC आणि EWSसाठी 1000 रुपये राहणार आहे. तर SC, ST, PWD यांच्यासाठी फक्त 100 रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 28 फेब्रुवारी 2025 ही राहणार आहे. तर आता आपण डिटेल्स पाहणार आहोत, स्टेट वाईज वेकेन्सी आणि रिझर्वेशन याच्यामध्ये बघणार आहोत. तर आता स्टेट राहणार आहे अरुणाचल प्रदेश, याच्यासाठी लँग्वेज ही इंग्लिश राहणार आहे. तर SCसाठी 0, STसाठी 0, OBCसाठी 1, EWSसाठी 0, URसाठी 4, तर अशा टोटल 5 जागा राहणार आहे. तर दुसरे आहे आसाम, तर याच्यासाठी लँग्वेज आसामसी राहणार आहे. तर SCसाठी 1, STसाठी 1, OBCसाठी 2, EWSसाठी 1, URसाठी 5 व टोटल 10 जागा अशा राहणार आहेत. तर तिसरे आहे गुजरात, तर याच्यासाठी लँग्वेज गुजरात ही राहणार आहे. तर SCसाठी 4, STसाठी 3, OBCसाठी 8, EWSसाठी 3, URसाठी 12 व टोटल अशा 30 जागा राहणार आहेत. तर कर्नाटक यांच्यासाठी कॅनडा ही लँग्वेज राहणार आहे. तर SCसाठी 1, STसाठी 1, OBCसाठी 2, EWSसाठी 1, तर URसाठी 5 अशा टोटल 10 जागा राहणार आहेत. तर पाचवे आहे महाराष्ट्र, याच्यासाठी मराठी, यांच्यासाठी SCसाठी 5, STसाठी 3, OBCसाठी 8, EWSसाठी 3, URसाठी 11 आणि अशा टोटल 30 जागा राहणार आहेत. तर सहावे आहे पंजाब, तर लँग्वेज ही पंजाबी राहणार आहे. तर SCसाठी 3, STसाठी 0, OBCसाठी 6, EWSसाठी 2, URसाठी 14 अशा टोटल 25 जागा राहणार आहे. तर VIसाठी 1, HIसाठी 1, OCसाठी 1, MD/IDसाठी 1 असे प्रत्येकी एक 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 जागा राहणार आहेत. तर टोटल आपण कास्ट वाईज किती जागा आहेत ते बघूया. तर SCसाठी 14, STसाठी 8, OBCसाठी 27, EWSसाठी 10, तर URसाठी 51 अशा टोटल 110 जागा राहणार आहेत. तर आता आपण प्रोबेशन पिरियड, बॉन्ड अमाऊंट आणि मिनिमम सर्व्हिस पिरियड किती वर्ष असणार आहेत ते पाहणार आहोत. तर scale JMGS-I bond amount shall be equivalent to 3 month gross salary. तर त्यामध्ये बॉन्ड पिरियड हा 3 वर्ष राहणार आहे.
तर प्रोबेशन पिरियड हा 6 महिने राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.